अरविंद सावंत अमरावतीत दौऱ्यावर आलेले असताना म्हणाले की हे सरकार लांडग्यांचं आहे, आरक्षणाचे प्रश्न हे राज्य सरकारचे नाहीत. लोकसभेत मी मागणी केली की पन्नास टक्क्यांची मर्यादा वाढवा आणि ते सत्तर टक्क्यापर्यंत करा, यामुळे ओबीसीला भय राहणार नाही. हे आरक्षणाचा विषय केंद्र सरकारचा आहे, सगळे हे आंदोलन केंद्र सरकार विरोधात करा. दहा वर्षात भाजपच्या एकही खासदाराने मराठी अभिजात दर्जासाठी कधीच आवाज उठवला नाही. विधानसभा तोंडावर आहे म्हणून हे सगळं टाइमपास सुरू आहे, थोडा वेळ लागेल पण सगळ्यांना कळेल यांचं काय होईल. राज्यातलं सरकार लवकरच बदललं पाहिजे. महाराष्ट्र कलंकित झाला आहे, लाचार झाला आहे, कारण तिथे लाचार माणसं बसली आहेत, असे अरविंद सावंत म्हणाले.
असं आहे की हे सरकार लांडग्यांचं आहे, लबाड लांडगं ढोंग करतं. त्या लांडग्यांच्या अवतरणाला जाता का तुम्ही आणि त्यांच्या अवतरणावर तुम्ही प्रतिक्रिया का देता? हा प्रश्न त्यांचा नाहीच आहे असं माझं मत आहे. मी ठामपणे बाहेरही बोलत आलो आणि लोकसभेत बोलत आलेलो आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयानं वारंवार निर्णय दिलाय की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देता येणार नाही. काल परवाकडे बिहारमधलं आरक्षण जे बासष्ट पूर्णांक पाच त्यांनी केलं होतं, अगदी जनगणना करून केलं असं म्हणतात, ते आरक्षण सुद्धा उच्च न्यायालयाने रद्द केलं. एकमेव आरक्षण आहे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक, ते आहे तामिळनाडूमध्ये, ते एकोणसत्तर टक्के आहे. आणि म्हणून मी लोकसभेमध्ये ही मागणी करत आलो की आरक्षणाची ही पन्नास टक्क्याची मर्यादा आहे ती दूर करा. ती दूर केली आणि एक सत्तर टक्के जे काही तुम्हाला द्यायचंय ते त्या टक्क्यांचं आरक्षण तुम्ही जाहीर केलं की त्याच्यानंतर जो काय म्हणजे पन्नास सत्तर केलं समजा, तर जे वीस टक्के वाढतील त्या वीस टक्क्यामध्ये राज्य सरकारला त्याची अनुमती द्या की या वीस टक्क्यामध्ये जे जे म्हणून वंचित राहिले त्या सगळ्यांचं आरक्षण त्या वीस टक्क्यात बसवा, त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात. ही मागणी मी तिथे लोकसभेत सतत करत आलेलो आहे. त्यामुळे जे ओबीसी वर्गाला सातत्यानं भय वाटते ते राहणार नाही आणि हे वरचं जे आकडा आहे त्याच्यामध्ये जे कोणी छोटे मोठे घटक राहिले असतील त्यांना करता येईल. राज्याला का द्यावं? तर साधा धनगर तुम्ही उल्लेख केला, तिथं केंद्रामध्ये धनगड असा शब्द आहे, तर धनगड आणि धनगर, तर ड आणि र या एका अक्षरासाठी ते आजवर दिलं गेलं नाही. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की हे आरक्षण हा विषय केंद्र सरकारचा आहे, हे लबाड लोक आहेत आणि या लबाड लोकांच्या नादी आमचा समाज लागतोय याचं मला दुःख आहे. आणि त्याच्यापेक्षा आणखीन दुःख आहे, समाजा समाजामध्ये लढाई लावून दिल्या आणि अनाजी पंत तिकडे बसलेत माझ्या बघत. कळलं का आपल्याला काही? आणि म्हणून माझीच प्रार्थना आहे आपल्याला की सगळे जे आंदोलन केंद्र सरकारच्या विरोधात करा. यांनी कधी म्हटलं का एकाने तरी की आमच्या अखत्यारीत येत नाही? हे सातत्यानं खोटं बोलत आलेत.
एकदा नव्हे, त्या पन्नास वेळा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे तो, तरी सुद्धा पुन्हा पुन्हा तेच ते ढोंग करतात. आणि म्हणून या सरकारबद्दल जितकं बोलावं तितकं दुर्दैव आहे की महाराष्ट्रातील जनता आत्ता या सगळ्यांनी इतकं वाईट प्रकरण करून ठेवलं की प्रत्येकजण जातीत अडकला. या निवडणुकीत पण पाहतो मी, म्हणजे जे जे सरकारमध्ये आहेत, ज्यांचं सरकार काम नाही करत, पण तरी सुद्धा तो निवडून आलाय का, तर आमच्या समाजाचा आहे. त्याला बुरं करायला तोंड उघडायला मिळतं का बघा लोकसभेत गेल्यानंतर. गेल्या दहा वर्षात तुम्ही एक अनुभव दाखवा, भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही खासदारानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या यासाठी कधी आवाज उठवलाय का बघा, आरक्षणाबद्दल आवाज उठवलाय का बघा, कळेल का तुम्हाला? मुख्य प्राणी आहेत सगळे तिकडे जाणारे. म्हणून तुम्हाला सांगतोय की हे आंदोलन केंद्र सरकारच्या विरोधात व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.